नमस्ते, मी आयुश्री राठोड. NamasteNanded या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आले आहे हॉटेल चहल पहल येथे. मी आज येथे फूड टेस्ट करणार आहे, तर मग चला आपण फूड टेस्ट करू. हा यांचं फार सुंदर सेल्फी पॉईंट आहे. तर चला मग आपण एखादे सेल्फीज काढू. तर चला मग आपण आत जाऊ. हा ग्रीस आयलँडच्या थीमवर बनवलेला आहे. अगदी म्हणजे ग्रीसमध्ये गेल्यासारखं मला वाटत आहे आणि खूप छान फिलिंग येत आहे. खूप सुंदर पेंटिंग आहे ही आणि सिरियसली एका आयलँडवर गेल्यासारखंच फील होत आहे मला. हा यांचा सँटोरिनी Food Court आहे. तर चला आपण आज जाऊन छान छान फूड टेस्ट करू. हा यांचा Food Court आहे. अगदी खूप छान आणि मोठा आहे आणि त्याचं ॲटमॉस्फिअर पण सिरियसली खूप छान आहे. असं वाटतच नाही आहे की मी नांदेडमध्ये आहे. असं फील होतं आहे की यार मी एका ग्रीस आयलँडवर गेले आणि सिरियसली खूप छान आहे. मला तर खूप छान आवडलं. हॅलो.
हॅलो, या.
सर, पे करायचं काय प्रोसिजर आहे इथं?
इथे तुम्हाला एक प्रीपेड कार्ड घ्यावा लागतो. तो टॅप करून प्रीपेड अमाऊंट तुम्हाला जितकं टाकायचं असेल, 100, 200, 1000, तितकं तुम्हाला टाकायचं. कार्ड घ्यायचं, वेगवेगळ्या काउंटरवर जायचं, जी तुम्हाला कुझिन हवी आहे त्या काउंटरवर जाऊन तुम्ही ऑर्डर देऊन तिथे कार्ड टॅप करून आपलं बिल घेऊ शकता आणि तिथेच तुम्हाला फूड मिळतं.
Okay sir.
जर तुम्ही 2000 टाकले, सपोज तुमचे 1500 खर्च झाले, याच्यातनं 50 रुपये कार्डची सिक्युरिटी आहे, ते तुम्ही कार्ड परत घेऊन या.
हां. ओके.
आम्ही जितका बॅलन्स असेल तुम्हाला परत देऊ. तुम्हाला कार्ड घेऊन जायचं, तुम्ही कार्ड घेऊन जाऊ शकता.
ओके.
केव्हाही तुम्ही कार्ड रियूज करू शकता.
Okay sir.
ते कार्ड घ्या आणि काउंटरवर जा.
Thank you sir. हा फार युनिक आणि छान कन्सेप्ट आहे. मला प्रत्येक काउंटरवर जाऊन पे करायची गरज नाही. जस्ट मला ह्या कार्डवर स्कॅन करायचं आहे आणि पेमेंट करून टाकायची आहे. It's so easy. तर येथे तुम्ही फ्री वायफाय पण एन्जॉय करू शकता फूडसोबत आणि 500 रुपीजच्या रिचार्जवर तुम्हाला 500 MBचं फ्री वायफाय भेटणार. तुम्ही छान काही सिरीज पाहू शकता किंवा सेल्फी सेंड करू शकता आणि छान एन्जॉय करू शकता. इथं वेगवेगळे काउंटर्स आहेत आणि मी आले आहे यांच्या फर्स्ट काउंटरवर, बल्ले बल्ले काउंटर. आणि नावानंच तुम्हाला कळू शकते की हा पंजाबी काउंटर आहे आणि अगदी इथलचं शेफ पण आहे ते पंजाबहून आलेले आहेत आणि एकदम पंजाबी टेस्ट इथं भेटणार तुम्हाला. तर मग पाहू आपण. तर हा डिश मी बले बले म्हणजे पंजाबी काउंटर ह्याच्यावरून ऑर्डर केले आहे आणि ह्याचं नाव आहे अजवाईनी प्याज कुलचे. एकदम स्वादिष्ट. बघू आपण आता. आणि हा छोले आहे आणि हे इमली पुदिना ह्याचं पाणी आहे. हे एकदम असं फ्लेवरी अँड माउथ वॉटरी आहे. दिसायला पण खूप छान दिसत आहे. आपण टेस्ट करून पाहू. खूप गरम आहे यार. हे एकदम प्रॉपर छोले आहे, एकदम असं छान क्रीमी. सुपर. एकदम पंजाबवाली फिलिंग येते मला, एकदम पंजाबी, एकदम अमृतसरी टाईप फूड आहे. तर मी आले आहे सेकंड काउंटरवर. सेकंड काउंटरचं नाव ड्रॅगन बोट आहे आणि नावावरूनच तुम्हाला कळते की हा काही चायनीज नावासारखंच आहे. म्हणजे तुम्हाला इथे चायनीज डिशेस भेटणार आणि तुम्ही चायनीज फूड आयटम्स इथून ऑर्डर करू शकता. हा जे डिश आहे हा मी ड्रॅगन बोट या काउंटरवरून ऑर्डर केले आहे. या डिशचं नाव आहे व्हेज मंचुरियन सिझलर आणि एकदम धुवाधार डिश आहे. तर मग दिसायला पण खूप छान आहे हं. एकदम असं मंचुरियन अँड ऑल नूडल्स एकदम परफेक्ट. तर मग आपण टेस्ट करून पाहू. खूप छान असं स्पायसी आणि एकदम मंचुरियनचं परफेक्ट टेस्ट आहे, एकदम परफेक्ट, एकदम माउथ वॉटरी आहे, एकदम खूप छान आहे. ड्रॅगन बोट एकदम असं चायनीज नाव आहे आणि चायनीज फूड डिश आयटम आहे त्याच्यामध्ये सर्व काही आणि खूप एकदम स्वादिष्ट आणि टेस्ट खूप छान आहे. आता मी आले आहे थर्ड काउंटरवर. थर्ड काउंटरचं नाव आहे दक्षिणायन आणि हा दक्षिणायन म्हणजे साऊथ इंडियन डिशेससाठी आहे. तुम्ही जे काही साऊथ इंडियन डिश तुम्हाला मागवायचे आहे, ऑर्डर करायचे आहे, ते तुम्ही ह्या काउंटरवरून ऑर्डर करू शकता. हा डोसा मी दक्षिणयान म्हणजे जे साऊथ इंडियन डिशसाठी होतं काउंटर, त्या काउंटरवरून मी ऑर्डर केले आहे आणि जसं की तुम्ही पाहू शकता की खूप छान दिसत आहे यार आणि एकदम असं चीजचं ते बर्स्ट एकदम असं खूप खूप छान दिसत आहे. आणि ह्याच्यामध्ये मेक्सिकन सॉस आणि दुसरं काय वेजीज आणि बीटरूट, चीज खूप काही असं ॲड केलेलं आहे याच्यामध्ये आणि मेयोनीज आणि शेजवान सॉस एकदम असं परफेक्ट आहे. सिरियसली मला तर ह्याला पाहूनच खूप एकदम असं छान फील होत आहे आणि एकदम माउथ वॉटरी फील होत आहे आणि मला तर लवकरात लवकर असं टेस्ट करू असं फील होत आहे मला. तर मग चला पाहू टेस्ट करून. सुपर्ब यार, सुपर्ब एकदम. तसं तर साऊथ इंडियन डिश खूप छान असतात, पण हे एकदम असं सुपर्बवरून सुपर्ब आहे आणि त्याच्यामध्ये चीजचं जे स्प्रेड आहे खूप छान फील होत आहे.
नमस्कार. चहल पहल ही नवीनच जागा चालू झाली आपल्या नांदेडमध्ये. त्यातल्या त्यात हे Food Court कन्सेप्ट मी तर फर्स्ट टाईमच पाहिलं आहे नांदेडसारख्या ठिकाणी. सगळी स्वायपिंगसारखी सिस्टीम राहू द्या की वेगळे आयटम्स राहू द्या, एकाच ठिकाणी जवळपास एक 10 टाईपचे तुम्हाला मेन्यू मिळतील. फ्रॉम नॉर्थ टू साऊथ सगळं कव्हर केलेलं आहे आणि प्रत्येकाची टेस्ट जवळपास एकदम उत्तम असल्यासारखी आहे. तर सगळ्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की एकदा प्लीज इथं येऊन व्हिजिट द्यावी. इथं आणखीन एक सोय म्हटलं तर लहान पोरांना इथे विशेष सोय किड्स झोन म्हणून एक आहे, ज्याच्यात भरपूर सारे गेम्स आहेत खेळायला आणि बसण्यापासूनची सोय खूप सुंदर आहे. बसण्यापासून तुम्ही पाहू शकता, माझा मुलगा एक चांगल्या ह्याच्यावर किड्सच्या चेअरवर बसला आहे. किड्स डायनिंग टेबल असल्यासारखंच आहे. म्हणून तुमच्या घरी पोरं असेल तर तुम्ही नक्की या इथं येऊन याचा आस्वाद घेताल नक्कीच.
हा इथलचा फोर्थ काउंटर आहे आणि हा काउंटरचं नाव आहे चाचा कबाबी. आणि जसं की नावानंच तुम्हाला कळत, येथे रोल्स, टिका, कबाब हे तुम्हाला भेटणार. इंदोरी चटोरे ह्या यांचा फिफ्थ काउंटर आहे आणि नावानं तुम्हाला कळालंच असेल की इंदोरचं जे काही चाटचं टेस्ट आहे ते तुम्हाला इथेच भेटणार. इथे पाणीपुरी पण 4 फ्लेवर्समध्ये आहे आणि आपण चला मग टेस्ट करून पाहू. तर आपण आता पाणीपुरी टेस्ट करणार आहोत आणि ही पाणीपुरी रव्याने बनलेली आहे आणि दुसरी टाईपची पाणीपुरी म्हणलं तर ही पाणीपुरी बनलेली आहे मैद्याने. तर मग आपण आता टेस्ट करू. हा पुदिना पाणी आहे, खूप छान आहे, एकदम असं खट्टा टेस्ट येत आहे, खूप छान आहे. आपण आता नेक्स्ट पाणी टेस्ट करू. हा गोड पाणी आहे, आपण गोड पाणी टेस्ट करू आता. येथीलचे पाणीपुरी पण खूप मोठे आहेत, छान आहेत. आता हे गोड पाणी टेस्ट करू. एकदम गोड टेस्ट येत आहे मला, खूप छान टेस्ट आहे. आता आपण हिंगचं पाणी टेस्ट करू. खूप छान आहे, एकदम ते हिंगचं जे स्पाइस असते ते फ्लेवर असं एकदम माउथ वॉटरी फ्लेवर येते मला. हे लसूण फ्लेवर आहे, पाहू आपण. ते जे लसूणचं फ्लेवर असते किंवा म्हणजे ते गार्लिकचं ते येत आहे. आणि मला तर चारही पण फ्लेवर छान वाटले, ट्राय करायला पाहिजे. हा यांचा 6 काउंटर आहे आणि या काउंटरचं नाव आहे पावलॉजी. जसं की नावानंच कळते की पावशी रिलेटेड आहे, म्हणजे तुम्हाला येथे पावभाजी आणि सर्व काही व्हेरायटीज ऑफ पावभाजी तुम्हाला इथे भेटणार. आणि इथं स्पेशली चीजी पावभाजी इथलची युनिक पावभाजी आहे.
येथे 15 व्हेरायटीजचे पाव आहेत आणि जसं की तुम्ही वडापाव, मिसळपाव हे सर्व प्रकारचे पाव तुम्ही इथून ऑर्डर करू शकता. फिरंगी रसोई या काउंटरवर मी आले आहे आणि येथे आपले वेस्टर्न जे फूड असतात, त्या डिशेस जे असतात ते तुम्हाला इथून तुम्ही ऑर्डर करू शकता. जसं की पास्ता, पिझ्झा आणि सँडविच, बर्गर हे सर्व काही तुम्ही इथून ऑर्डर करू शकता. तर आता आपण ट्राय करू व्हाईट पास्ता. हे पण खूप छान दिसायला आहे आणि एकदम असं मिल्किश, क्रीमी आणि एकदम छान कन्सिस्टन्सी आहे. आणि टू बी फ्रँक, इथलचं जे फूड क्वालिटी आहे एकदम खूप छान आहे. मला तर फूड क्वालिटी खूप छान वाटली आणि आपण ट्राय करून पाहू मग. एकदम क्रीमी, एकदम हॉट आणि एकदम क्रीमी आहे, खूप छान आहे. मधुमलाई हा यांचा लास्ट काउंटर आहे आणि नावानंच कळून येते की काहीतरी असं स्वीटनेस सारखं आहे. आणि येथे तुम्ही डेझर्ट किंवा ज्यूस, शेक, लस्सी आणि आईस्क्रीम्स ऑर्डर करू शकता आणि खूप यम्मी आणि टेस्टी आईस्क्रीम येथे भेटते. हा पेज 3 नावाचा फ्रूट मिक्स आहे, तर आपण हे टेस्ट करून पाहू. हा, खूप छान वाटलं मला तर. अगोदरच समर चालू आहेत आणि हा ड्रिंक खूप कोल्ड आणि एकदम असं सॅटिस्फाईंग आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये बनाना, ग्रेप्स आणि हनी आणि मिल्कचं मिक्सचर मला फील होत आहे. मला तर फार छान आवडलं. मला ओव्हरऑल इथलचं एक्सपिरियन्स तर खूप छान वाटलं यार. आणि इथलचे म्हणजे ते जे टेस्ट होतं, जे डिशेस होते आणि एवढे सारे काउंटर्स आहेत आणि प्रत्येक काउंटरवरून प्रत्येक जे कुक आहेत ते त्या पर्टिक्युलर एरियामधून त्यांनी बोलवले त्यांना आणि त्यांचं जे एकदम टेस्ट जे होतं ना एकदम बढिया होतं. आणि सिरियसली मला तर खूप छान आवडलं. अशी एक पण डिश नाही जे कमी आहे म्हणून, सर्व काही खूप छान आहे, खूप अगदी छान आहे. आणि येथे किड्स सेक्शन पण आहे, तिथे किड्ससाठी खेळायला भरपूर स्पेस आहे. आणि येथे बँक्वेट हॉल्स पण आहेत. तुम्ही तुमचे जे काही आहे वेडिंग किंवा इव्हेंट्स किंवा बर्थडे पार्टीज, तुम्ही सर्व काही इथं बुक करू शकता आणि एन्जॉय करू शकता. आणि असले अजून व्हिडिओ पाहण्यासाठी Namaste Nanded या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Bye bye.